पाहताय जेबी टी व्ही न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख शिंदखेडा भाजपा मार्फत ग्रामीण रुग्णालयात स्वच्छता सेवा पंधरवडा अभियानाचा प्रारंभ स्वच्छ भारत मिशन टप्पा दोन अंतर्गत स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस पंधरवडा सत्तावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये स्वच्छता महोत्सव या थीम खाली साजरा करण्यात येत आहे केंद्र व राज्य शासनाच्या सूचनेनुसार हा उपक्रम जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये राबवला जाणार आहे शिंदखेडा इथं भाजपा शिंदखेडा व परिवर्तन विद्याप्रसारक संस्था धुळे वी ज प्राथमिक आश्रमशाळा शिंदखेडा यांच्या संयुक्त विद्यमाने व पंतप्रधान नरेंद्र मोदी सतरा सप्टेंबर व जिल्हा अध्यक्ष रामकृष्ण खलाणे 20 सप्टेंबर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण वीस सप्टेंबर यांच्या वाढदिवसाच्या पावन पर्वावर दिनांक वीस सप्टेंबर शनिवार सकाळी अकरा वाजता महाराष्ट्र शासनाचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या प्रेरणेने वानिल वानखेडे यांच्या नेतृत्वात ग्रामीण रुग्णालयाचे संपूर्ण प्रांगण साफसफाई अभियान राबून उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला ग्रामीण रुग्णालयातील विविध भागांमध्ये साफसफाई राबवून परिसर स्वच्छ करण्यात आला प्रसंगी डॉक्टर भूषण काटे शहराध्यक्ष संजय कुमार महाजन माजी उपनगराध्यक्ष प्रकाश देसले माजी नगरसेवक उल्हास देशमुख उदय देसले चेतन परमार दीपक चौधरी सूरज देसले बाळासाहेब गिरासे माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी प्रकाश चौधरी सेवानिवृत्त फौजी भूषण पवार रमेश भांबरे दगा चौधरी राजेंद्र मराठे मंत्री जयकुमार रावल यांचे स्वीय सहाय्यक विशाल माळी मुख्याध्यापक सुनील माळी व परिवर्तन आश्रम शाळेचे विद्यार्थी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांची उपस्थिती होती या अभियानाचं आयोजन परिवर्तन आश्रम शाळेचे अध्यापक राकेश खलाने व शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन यांनी केले तसेच विद्यालयातील विद्यार्थी भाजपा पदाधिकारी गावातील नागरिक विविध विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी होते या पंधरवड्या दरम्यान प्रमुख उपक्रमाअंतर्गत अस्वच्छ ठिकाणांची निवड करून साफसफाई करणे सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता सफाई मित्र सुरक्षा शिबिरे पर्यावरण पूरक व शून्य कचरा उत्सव स्वच्छ गाव संकल्पनेशी प्रबोधनपर प्रबोधन राबवण्यात येणार आहे अशी माहिती शहराध्यक्ष संजय कुमार महाजन यांनी दिली संपादक भूषण पवार आज दिनांक सप्टेंबर शनिवारी सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत नरेंद्र मोदींच्या वाढदिवसापासून तर राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या वाढदिवसापर्यंत हा सेवा पकवाडा म्हणवला जाणार आहे त्यानिमित्त ग्रामीण रुग्णालय चिंचडा येथे साफ स्वच्छता सफाई अभियान भारतीय जनता पार्टी व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस व वा, जिल्हाध्यक्ष बापूसाहेब रामकृष्ण कलाणी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आले आहे त्यांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या या साफसफाई अभियानामध्ये चिंचडा शहरातील भाजपाचे सर्व पदाधिकारी तसेच आ, आश्रम आश्रमशाळेचे विद्यार्थी पदाधिकारी आणि त्यांचे अध्यापकवर्ग तसेच ग्रामीण रुग्णालयातील सगळेच वैद्य त्यांचे सहकारी मित्र या अभियानात सामील झालेले आहेत तरी या अभियानातून गावाला संदेश द्यायचा की साफ स्वच्छता पूर्ण केली गेली असायला हा हवी आणि स्वच्छतेमुळे आपल्या आरोग्याला फायदा होतो आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा